कृष्णाय वयं नमः. गोपाल
कृष्ण भगवान की जय.
आज या श्री क्षेत्र उमरद येथे श्रीमद भागवताचा प्रारंभ होत आहे. भागवत शब्दाचा अर्थ देवाचा भक्त. भागवत म्हणजे देवाचा भक्त. त्या भक्तामध्ये एक अपूर्ण काम भक्त आहे आणि एक पूर्ण काम भक्त आहे. अपूर्ण भक्त आणि पूर्ण भक्त म्हणजे अपूर्ण वारकरी आणि पूर्ण वारकरी.
वारकरी.
तिसरा शब्द अपूर्ण वैष्णव आणि पूर्ण वैष्णव.
वैष्णव.
समानार्थी शब्द आहे, अर्थ एकच आहे. पण जो अपूर्ण आहे त्याला पूर्ण व्हायला पाहिजे. ज्याचं काम पूर्ण झालं नाही त्याला अपूर्ण काम म्हणतात, आणि ज्याचं काम पूर्ण झालं त्याला पूर्ण काम, काम नाही झालो काही रिकामा, म्हणजे तो पूर्ण काम झालेला आहे, जीवनमुक्त वारकरी.
रिकामा.
तर अशा या अपरिपक्व आणि सगळ्याला तपासूनही पाहा आपण परिपक्व आहे की सगळ्याकरता ते होतात. ऐकाची तुम्ही.
म्हणा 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 हा.
ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, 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 ऐकाजी तुम्ही भक्त भागवत. हो कराल ते हित सत्य करा, कराल ते हित सत्य करा, ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, ऐकाजी तुम्ही भक्त भागवत. कराल ते हित सत्य करा, कराल ते सत्य करा, ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, ऐकाजी तुम्ही भक्त भागवत.
असं सांगण्यात आलं की कराल ते हित,
सत्य करा.
सत्य करा याच्यावर जोर देऊन जर सांगितलं त्याचा याचा अर्थ आणखीन असत्य काय दुसरं? कराल ते हित, सत्य करा.
सत्य
असत्य दुसरं नाही, पण सत्याचा भास आहे. सत्याचा काय भास आहे? ती सत्य नसतं, पण सत्यासारखं भासतं. म्हणून खास जे आहे ते विचारपूर्वक लक्षात घ्या. त्याचा क्षणोक्षणाला विचार, क्षणोक्षणाची करावा विचार, तरावया पार असं हित पदरात पाडून घ्या.
करावा विचार. भवसिंधू.
असं हित पदरात पाडून घ्या.
पाडून
कराल ते हित सत्य करा.
सत्य करा.
असा हा भागवत ग्रंथ आहे. हा भागवत ग्रंथ म्हणजे जन्माला आल्याचं फळ पदरात पाडून देणारा ग्रंथ आहे. जन्म आलो त्याचे आजी फळ झाले साचे, असं फळ पदरात पडतं.
झाले साचे.
असा हा भागवत ग्रंथ. सगळ्या ग्रंथाचा सार हा भागवत ग्रंथ आहे. व्यासांनी अनेक ग्रंथ लिहिले, 17 पुराण लिहिली, पण मनशांती त्यांना काही प्राप्त झाली नाही. एक दिवस नारद महर्षी आले. नारद महर्षीने विचारलं की आपण 4 वेदाचं विवरण केलं, प्रस्थानत्रयी लिहिली, अनेक ग्रंथ सूत्र वगैरे आपण लिहिले, पण आपण असंतुष्ट असमाधानी आहेत असं वाटतं. व्यासांनी सांगितलं ही गोष्ट खरी आहे. मी महाभारतासारखा ग्रंथ लिहिला, त्याच्यामध्ये युद्धाच्याच गोष्टी होई सगळ्या, पण मनाला शांती देणारा कृष्ण लीलामृत असा एखादा ग्रंथ लिहा तर तो हा श्रीमद भागवत ग्रंथ 18वा पुराण की व्यासांनी ज्यावेळेस लिहिलं त्यावेळेस त्यांना समाधान झालं. तरी थोडी रूपरूप मनात राहिली. या ग्रंथाचं आता व्यवस्थित निरूपण करणारा साक्षात जगद्गुरु सारखाच कोणीतरी पाहिजे, माझ्या पश्चात कोणीतरी पाहिजे.
पाहिजे.
असा कोण आहे? तर जगाचे गुरु आदिनाथ गुरु, त्यांची उपासना केली अरुणा देवी आणि व्यास महर्षी दोघा पती पत्नी.
सकाळशी
भगवान शंकर प्रसन्न झाले, पोपटाच्या रूपात तिथं आले, शुकाच्या रूपात आले आणि 12 वर्ष गर्भधारणा झाली. नंतर मग ते बाहेर पडले. शंकर असे आहेत हे जगात पडतच नाही, कैलासात सुद्धा राहिले नाही. स्मशाने शिवा क्रीडा, त्यांची क्रीडा कुठं असती?
स्मशान.
आपसात बोलत जाऊ नये, नंतर तो बोलायचं, कारण ते असं वाटतं की इकडं गुई आहे, इकडं गुई आहे, अशी पद्धत आहे.
तेव्हा विषय आपला असा झाला की 12 वर्ष आत लपले ते, 12 वर्ष बाहेर प्रगट झाले तो शंकराचा अवतार, ते शुकाचार्य.
नाही.
भगवान शुकाचार्य महाराज प्रकटीकरण झालंय.
की जय.
जाम समर्थेला जे जन्माला आलेले आहेत प्रगट, त्यांना शुकाचार्याची उपमा दिली. शुकासारिखे पूर्ण
वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परडी ज्ञान योगेश्वराचे, वाल्मिका सारख्या मान्यसा, नमस्कार माझा रामदासा महाराज की जय.
कवी समर्थ रामदास भगवान शुकाचार्य प्रगट झाले. कथा अशी आहे की पुढे भगवान शुकाचार्य या ग्रंथाचं चिंतन करणार, सगळे देव एकत्रित आलेले आहेत. इंद्र, चंद्र, महेंद्र, देव बर का, देवाचा देव नाही, देव. आपल्याकडे काही देव आहे, काही देवाचा, एक देवाचा देव आहे, बाकी जी देव आहे त्या देवाच्या देवामुळे त्यांना देव म्हणण्यात आलं. इंद्र देव आहे, महेंद्र देव आहे, चंद्र देव आहे, सूर्य देव आहे, पण सूर्याला स्वतंत्र प्रकाश नाही, स्वतःचा प्रकाश. यच्चंद्रमसि यच्चाग्नौ तत्तेजो विद्धि मामकम् गामाविश्य च भूतानि धारयाम्यहमोजसा. परावलंबी आहे. त्यांना प्रकाश कोणाचा आहे? देवाच्या देवाचा. आता हा पंखा जो फिरतो हा परावलंबी आहे का स्वावलंबी आहे? म्हणजे हा पंखा असा मांडला, वायर दिलं पकडून, फिरत का तो?
नाही.
आपल्याला वायर दिसतो आणि पंखा दिसतो, तर ते ज्याला चिटकवले ते दिसतं का? करंट करंट जर नसेल तर वायर काय करील, फॅनही काय करील? तसं करंट रूपी आत्मा जर नसेल तर मन काय करील आणि हे वरत फॅन कशामुळे फिरतो? करंटमुळं. आणि मॅन निवडून आल्यामुळं, मंत्री झाल्यामुळं. असं कशामुळे फिरतं हे गरगर इकडं तिकडं हातात घोळ घेऊन येईल, शर्ट घालून, सफारी घालून मंत्री संत्री म्हणून घेतं, हे कशामुळे फिरतं गर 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 गर? कशाच्या बळावर चालतंय?
चैतन्य.
काही शक्ती असेल नाही याच्या पाठीमागं, अचिंत्य शक्ती, दिसत नाही का नाही? आता इकडं वायर दिसतं, फॅन दिसतो, त्याचं वरचं बॉटल दिसतं, करंट दिसतं का?
नाही.
तसं आत्मा दिसत नाही पण आहे. हे सगळं जग ज्याच्यावर फिरतं तो आत्मदेव आहे. ज्ञानदेव म्हणे भजा अखंडित सेवा त्याला ओळखा.
देवा.
त्याला ओळखणे हे भागवत आहे. भक्ती मार्गाच्या द्वारे त्याला ओळखा. ज्ञानाच्या मार्गाने जर अवघड असेल तर भक्तीच्या, भक्ती आणि ज्ञान काही दोन नाही. हेची भक्ती हेची ज्ञान आणि एकला विठ्ठलची जाण, तेणे विन जीवा सुख नव्हे. असं हे भागवत आहे. तिसरा डोळा उघडवणारा ग्रंथ म्हणजे भागवत आहे.
भागवत.
जगाचं तूर्त कल्याण करून देणारा ग्रंथ म्हणजे भागवत आहे. न संपणारं सुख पदरात पाडून देणारा ग्रंथ म्हणजे श्रीमद भागवत आहे. असा हा ग्रंथ. हे ग्रंथ सगळे व्यास प्रगट झाले. मग व्यासाला समाधान झालं. पुढे चालून भगवान श्रीकृष्ण परमात्मा आणि परीक्षिताचं, तर भगवान परीक्षिताचं संरक्षण गर्भात करतील अशी एक आपली आज कथा होईल. आत्मदेवाची एक कथा होईल. थोडक्यात थोडक्यात थोड्या आपल्या कथा होणार आहे. तर परीक्षित भगवान.